कैलासवासी वसंतराव भागोजी भालेराव सभापती म्हणून ज्यांना आपण ओळखतो त्यांना अखेरची भावसुमनांजली समर्पित करण्यासाठी समाजाच्या विविध क्षेत्रातील सर्व उपस्थित मान्यवर माता भगिनींनो, वसंतराव जर म्हटलं तर कर्तृत्व, वक्तृत्व आणि नेतृत्वाचा एक संगम या व्यक्तिमत्वामध्ये आपणाला पाहायला मिळाला. 1992 सालापासून त्यांचा माझा जवळचा संबंध. शारदा पौर्णिमेमध्ये ते सातत्याने यायचे. सध्या तब्येत बरी नसताना सुद्धा या वर्षी जो वार्षिक कार्यक्रम झाला, सकाळी झाले, म्हटले महाराज तब्येत बरी नाही, खूप औषध पाणी वगैरे करावं लागतं, मी थांबत नाही म्हटले, आणि मला ते भेटून निघून आले. पण त्यांना केव्हा जर आठवण जर झाली ते सातत्याने मला भेटायला यायचे. माझे खासदार किसनरावजी बाणखेले आजारी पडले त्या दिवशी सुद्धा ते आश्रमात येऊन शंकर महाराज शेवाळे आणि ते आश्रमात येऊन दर्शन करून गेले. वसंतरावांना मी जवळून पाहिलं. साहेबांचा या ठिकाणी आमदार म्हणून उदय झालेला होता आणि वसंतराव ज्या वेळेला सभापती झाले त्यावेळेला स्वर्गीय नाना गाडे, सुरेशरावजी भोर, कलावतीताई थोरात या सगळ्यांपुढे काम करणं किती अवघड होतं हे मी जवळून पाहिलं. पण यांच्याशी टक्कर देऊन समर्थपणे वसंतरावांनी काम केलं, ही महत्वाची गोष्ट आहे. सर्व ते कुठल्याही पक्षात जरी काम करत होते तरी सर्व पक्षांशी त्यांचा जवळचा संबंध होता. चांगली उत्तम प्रकारे शेती करायची, ती त्यांनी मला एकदा आणून दाखवली. धार्मिक क्षेत्रावर पण त्यांचा पगडा होता. आणि म्हणून असा सर्व समाजाच्या सर्व क्षेत्रामध्ये सर्वांना हवा हवा असं वाटणारा हा कार्यकर्ता इतक्या लवकर जाईल असं तुम्हाला आम्हाला कोणालाही पण वाटलेलं नव्हतं. वसंतराव मनात येईल ते करायचे. त्यांच्या घरातले मी कार्यक्रम पाहिले, सुखदुःखाचे कार्यक्रम पाहिले, काही कार्यक्रमाचं मी सूत्रसंचालन पण केलेलं आहे. पण वसंतरावांकडे मी पाहिलं ना, जनसागराच्या लाटाच्या लाटा प्रत्येक कार्यक्रमाला उसळायच्या. इतकी माणसं वेचणारा हा माणूस आपण सगळ्यांनी जोडून पाहिला आहे. एका लग्नामध्ये अचानक मी आलो, आपण सर्वांना माहिती पाहिलं असेल, आणि डायरेक्ट माझ्याकडे म्हणले महाराज तुम्ही प्रास्ताविक करायचं. अहो म्हटलं काय बोलायचं? ते म्हटलं तुम्हाला काय सांगावं लागते, करा प्रास्ताविक. मी त्या कार्यक्रमाचं आपल्या ह्या प्रणवच्या तिथं कुठल्या तरी कार्यक्रम लग्नाचं प्रस्ताव केलेलं होतं. म्हणजे असे वसंतराव होते, दिल खुलास सगळे. मार्केट कमिटीतही मी त्यांना भेटलो होतो. पण एक वाईट वाटलं तर हा मनुष्य अजून काय कालखंड जर राहिला असता तर निश्चित समाजात चांगली सेवा केली असती. आणि म्हणून माणसं येतात, माणसं जातात. मी नेहमी एक गोष्ट सांगतो, सुंदरतेला अंत नसतो. वस्तू मरते, नाहीशी होते, परंतु सौंदर्य नाही मरत. सूर विरतात म्हणून संगीत नाही सरत. रंग उडून जातात तरी चित्रकला ही उरतेच उरते. तद्वत जी चांगली माणसं असतात ना, ते शरीराने जातात, पण त्यांच्या पवित्र स्मृती मात्र तुम्हा आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी या अवनी तलावरती यावत चंद्रोदय करू अखंड नांदत असतात. अधिक बोलत नाही. एक चांगला कार्यकर्ता गेला. आपणा सगळ्यांना दुःख आहे, त्या दुःखात आपण सगळे सहभागी आहोत. या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर उपस्थित आहेत. एकच एक व्यक्ती आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत. नाही सगळ्यांना बोलता आलं या ठिकाणी, अनेक क्षेत्रातले आहेत, पण त्या सगळ्यांना आता याच्यामध्ये कोणी निवेदक कोणी काहीच करू शकत नाही. मोठ्या समाजामध्ये सगळ्यांना तर बोलायला देता येत नाही, पण सगळ्यांच्या भावना असतात, म्हणून तर तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो असतो. आणि मग अशा सगळे जे बोलले, जे नाही बोलले, त्या सगळ्यांचे मी या ठिकाणी एक कृतज्ञता व्यक्त करतो. कार्यक्रम मी परवा एका ठिकाणी बोललो होतो की आता समाजामध्ये दशक्रिया, लग्न, पुढे वास्तुशांती हीच खरी संस्कृती कार्यक्रम राहिले आहेत. या ठिकाणी सगळ्यांना सामावून घेणारे एवढेच कार्यक्रम आहेत. बाकी ठिकाणी काय चालतंय त्याच्यावर काय मी बोलू शकत नाही. पण एक गोष्ट, हे कार्यक्रम जे भावस्पर्शी आहेत ते भावस्पर्शीच राहू द्या, समाजाला एकत्रित येऊ द्या, एक दुसऱ्याच्या सुखदुःखाचं चिंतन घडू द्या, एवढीच एक मनोकामना व्यक्त करतो, सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि स्वर्गीय वसंतरावजी भालेराव साहेब यांना अंतकरणपूर्वक आपणा सर्वांच्या वतीने भावसुमनांजली व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. हरिओम.
हॅलो हॅलो. अन्नदाना.